शिवहारी मल्हार येळकोट येळकोट घे.
यात्रा म्हणजे सकाळी 5 वाजता जे आहे ट्रस्टीमार्फत महाअभिषेक देवाला केला जातो, महापूजा केली जाते. त्याच्यानंतर दुपारी 2 वाजता जे आहे संबंधित मानकरी यांना बोलावून मानकऱ्यांच्या हस्ते देवाची पूजा आरती होते आणि पूजा आरती झाल्यानंतर दुपारी 2 वाजता खंडोबा देवता चांदीच्या रथामध्ये बसून, चांदीच्या कमानीमध्ये बसून चांदीच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून त्याची मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीला जे आहे ते भक्तमंडळी असतात आणि पालखी जी आहे ही पालखी भक्तमंडळी आपल्या खांद्यावर वाहून नेते आणि 2 वाजता निघालेली पालखी सर्व माळेगाव यात्रा परिसरामध्ये फिरून संध्याकाळी 4:30 वाजता मंदिरामध्ये येते. पालखी फिरवण्याचा उद्देश एकच आहे की लाखो लोक देवाच्या दर्शनासाठी आलेले असतात, पण रांगेमध्ये सर्वांना दर्शन शक्य नाही आणि जे व्यापारी उद्योगपती आहेत त्यांनाही दर्शन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जुन्या काळापासून ही प्रथा आहे की यात्रेतल्या सगळ्या लोकांना यात्रेच्या दिवशी दर्शन व्हावं म्हणून खंडोबाची मिरवणूक दुपारी 2 ते 4:30 या कालावधीत यात्रेमधून फिरवली जाते आणि तिथून आल्यानंतर देवाची आरती केली जाते आणि मग देवांची आरती केल्यानंतर देव सगळ्या भक्तांच्या दर्शनासाठी ठेवले जातात. ही यात्रा जी आहे जिल्हा परिषदमार्फत भरवली जाते. जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाद्वारा या यात्रेचं सगळं नियोजन केलं जातं. यात्रेमध्ये विविध प्रकारचे पशु स्टॉल लागतात, शेतकी प्रदर्शन असते, आरोग्य प्रदर्शन असते आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा इथं असतात आणि शासनाचे सगळे डिपार्टमेंट या यात्रेमध्ये 24 तास कार्यरत असतात.
मल्हार येळकोट येळकोट घे. शिवहारी मल्हार येळकोट येळकोट घे. शिवहारी मल्हार येळकोट येळकोट घे.
पोलीसही उत्तम व्यवस्था देतात. त्याच्यानंतर कलाकारांचा गुणगौरव केला जातो, सत्कार केला जातो आणि कलावंतांनासुद्धा वेगवेगळे पुरस्कार दिले जातात.
देवाच्या देवस्वारी म्हणजेच पालखीचा जसा मान आहे त्याचप्रमाणे देवाच्या या काठीचा देखील खूप मोठा मान मानला जातो.
दरवर्षी या यात्रेमध्ये मार्गशीर्षातील वद्य एकादशीलाच देवाची स्वारी म्हणजेच पालखी निघत असते. त्याबरोबर वारू, भंडारा, खोबरं उधळताना सर्वत्र लोक देवाचे दर्शन घेताना खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. या स्वारीमध्ये सर्वप्रथम देवाची काठी, त्यानंतर देवाची स्वारी म्हणजेच देवाचा घोडा आणि त्याच्यानंतर शेवटी देवाची पालखीच म्हणजेच देवाची मूर्तीचं दर्शन करायला मिळते. यावेळी रिसनगावचे नाईक यांचा प्रमुख मान मानला जातो. ही देवस्वारी संपूर्ण गावामध्ये फिरून सर्व लोकांना दर्शन देऊन मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आणून ठेवली जाते.